नमस्कार शेतकरी बंधूंनो, चालू वर्षी पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळं, ढगाळ वातावरण जास्त काळ असल्यामुळं आणि जमिनीमध्ये जास्त काळ ओल टिकून राहिल्यामुळं फुटव्यावरती खूप मोठा परिणाम झालेला आहे. एक शेवडी ऊस राहिलेले आहेत. या ऊसाकडे जर आपण बघितलं तर आपल्याला असं लक्षात येतं की अतिशय कमी फुटवा आहे, एक शेवडी ऊस आहे आणि त्या ऊसाला कांड्या निघालेल्या आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये आमच्या शेतकरी बांधवांनी फुटवा वाढवण्यासाठी आणि ऊसामध्ये सुधारणा करण्यासाठी काय केलं पाहिजे याविषयी थोडक्यात आपल्याला या ठिकाणी चर्चा करायची आहे. तर आता ह्या ऊसाला आपण जर बघितलं तर जवळ तीन चार कांड्या सुटलेल्या आहेत आणि ह्या तीन चार ज्या कांड्या सुटलेल्या आहेत असा जो ऊस आहे तो जमिनीलगत कापून काढणं गरजेचं आहे. ह्या ठिकाणी बघाल तुम्ही तर असा ऊस जमिनीलगत कापून काढणे आणि जेटाकोंब कापल्यामुळं निघणारा जो फुटवा आहे तो फुटवा चांगला निघतो. म्हणून जमिनीलगत ऊस कापून काढणे, ऊसाचं वय दोन महिने, अडीच महिने, तीन महिने काही असू द्या, भरणीच्या अगोदर जेटाकोंब कापणे, कांड्या सुटलेल्या ऊसाला जमिनीलगत कापून काढल्यामुळं फुटवा चांगला निघतो, हे एक आपल्याला करायचं आहे. त्याचबरोबर खताचा डोस देत असताना कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर चाळीस किलोची एक बॅग, ग्रीन हार्वेस्ट पेंडयुक्त खताच्या दोन बॅगा, त्याच्या जोडीला दोन बॅग सुपर फॉस्फेट, एक ते दीड बॅग युरिया आणि एक बॅग अमोनियम सल्फेट असा हा खताचा डोस आपल्याला दोन ते तीन बॅग ग्रीन हार्वेस्ट पेंडयुक्त खतामध्ये मिसळून ऊसाच्या दोन्ही बाजूला खताचा डोस टाकायचा आहे आणि दोन दाती अवजार चालवून, दोन दाती ऊसाच्या दोन्ही बाजूला अवजार चालवून खत आपल्याला मातीआड करायचं आहे. त्यामुळं जमिनीमध्ये हवा गेल्यामुळं, टाकलेली खतं मातीआड झाल्यामुळं आणि जेटाकोंब कापलेला असल्यामुळं त्या ठिकाणी फुटवा आपल्याला चांगला निघणार आहे.